जय शिवराय मित्रांनो, मी पाणी सचिनच्या कट्ट्यावर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज माझ्यासाठी खूप खास दिवस आहे, कारण की माझ्या मम्मी पप्पांचा lagnacha vadhdivs आहे.
आणि आम्ही आमच्या पूर्ण फॅमिलीसोबत थोडं जेवणासाठी बाहेर जातोय. घरी तर रोजच जेवण करतो आपण, पण आज एक रेस्ट म्हणून आणि एक थोडंसं मनोरंजन म्हणून आम्ही hotel ला जातोय जेवायला संपूर्ण फॅमिलीसोबत. तर मित्रांनो, आता संपूर्ण फॅमिली आम्ही hotel मध्ये जात आहोत. रोज तर घरी जेवतोच, पण आज थोडीशी विश्रांती म्हणून सर्व आपल्यासोबत आहेत. आई, बाबा, आरती, माघी, सुजिता, राणीसुद्धा थोड्या वेळात आपल्याला जॉईंट होईल. तर चला, आजचा आपला आमचा हा lagnacha vadhdivs सेलिब्रेट करूया.
बाय बाय, चला. जंगलात. कुठल्या जंगलात?
तर मित्रांनो, आता आपल्यासोबत राणीसुद्धा जॉईन झाली आहे, माझी 2 नंबर बहीण. आणि आता आपण थोड्याच वेळात पनवेलमधल्या शाकाहारी फेमस शाकाहारी hotel मध्ये जाणार आहोत. चला बघूया सुजिताने काय प्लॅन केला, कोणतं hotel ती बघते. तर थोड्याच वेळात आपल्याला कळेल. मित्रांनो, सुजिताने आता पनवेलमधलं आपलं फेमस रेस्टॉरंट आहे भगत ताराचंद, तिथे आलो आहोत. तर मित्रांनो, सुजिता आपल्याला घेऊन आली आहे पनवेलमधला फेमस व्हेज hotel आहे Bhagat Tarachand.
Cheese corn.
Cheese corn.
Yummy. गोड लागतं.
रोस्टेड पापड, भारा कबाब आणि चीज कॉर्न लय भारी. भूक लगी है खाना दो, भूक लगी है खाना दो. मित्रांनो, खूप छान असं सुंदर जेवण झालं. कसं वाटलं जेवण? एक नंबर जेवण आहे इथलं. तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, लग्नाच्या वाढदिवसानिमित्त फॅमिलीसोबत खूप सुंदर असं hotel ताराचंदमध्ये जेवण झालं. आपण सुद्धा पाहिलं असेल. तर आता वेळ झाली आहे केक कटिंगची.